नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन, दिल्ली, भारत सेंट्रल ऑफिस, नाशिक, महाराष्ट्र यांच्या वतीनं समाजसेवा व गोमाता संरक्षणाची आवड असलेल्या नव्या पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. अखिल भारतीय स्तरावरील निवडी: ॲडव्होकेट संजय कुमार कुस्तवार, दिल्ली सुप्रीम कोर्ट, भारत, लीगल ॲडव्हायझर. दत्तात्रय तळोळे पाटील यांची किसान सेल ऑल इंडिया अध्यक्ष म्हणून नियुक्ती. महाराष्ट्र स्तरावरील निवडी: ज्ञानेश्वर एकनाथ महाजन उर्फ दादा माऊली, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, गोरक्षक सेल. जगन्नाथ महादेव कोरडे, किसान सेल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष. राजेंद्र गंगाधर थेटे, किसान सेल अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष. कविता प्रदीप यादव, अंधेरी, मुंबई अध्यक्ष. संजय भाऊसाहेब नालकर, अहिल्यानगर किसान सेल उपाध्यक्ष. विश्वास शिवाजी जाधव, नाशिक किसान सेल जिल्हा अध्यक्ष. प्रभाकर काकाजी देसले, वडगाव अध्यक्ष, गोरक्षक सेल. गजानन आकाराम साठे, विदर्भ विभागीय संपर्क प्रमुख. सुनंदा सुधाकर चांदणे, विदर्भ विभागीय महिला संघटक प्रमुख. पुंडलिक बाबुराव शेळके, वसमत तालुका अध्यक्ष. काळूराम देवराम कुर्डे, हिंगोली जिल्हाध्यक्ष. कांताराम बाबुराव बेंद्रे पाटील, वसमत तालुका अध्यक्ष. सुभाष जनार्दन कडू, गोरक्षक सेल इगतपुरी तालुका अध्यक्ष. सुधीर पाटील, देवळा तालुका अध्यक्ष. जनार्दन पुरी, पूर्व महाराष्ट्र अध्यक्ष. साहेबराव कांबळे, हिंगोली जिल्हा अध्यक्ष. वरील सर्व नव्या पदाधिकाऱ्यांचे राष्ट्रीय कमिटी व महाराष्ट्र कमिटीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. त्यांच्या कार्यकाळात गोरगरीब जनतेची सेवा आणि गोमातेचे रक्षण यासाठी भरीव योगदान मिळेल अशी अपेक्षा आहे.